नमस्कार, HomeStyle Cooking मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे बाकरवडी. त्यासाठी मी काय काय साहित्य लागते ते बघूया आपण. 2 वाटी मी मैदा घेतला आहे, बेसन पीठ घेतले 2 चमचे, सुकं खोबरं घेतले 2 चमचे, धने 1 चमचा घेतले, बडीशेप घेतले, जिरं, पांढरी तीळ आणि चिंचेची चटणी घेतली आहे, साखर, हळद, मीठ, हिंग आणि लाल तिखट. आता आपण सगळ्यात आधी पीठ मळून घेऊ. मैद्यामध्ये घालणार आहे बेसन पीठ, ओवा घेतला आहे अर्धा चमचा, जरा क्रश करून घेते ओवा. 2 ते 3 चमचे मी तेल घेतले, थंडच घालायचे तेल. आता चांगलं आपण हे एकजीव करून घेऊ. एकजीव करून घेतले मी आता. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं पीठ. झाले पीठ मळून. आता आपण भाकरवडीचा मसाला तयार होतोपर्यंत पीठ मुरत ठेवू. कढई ठेवली मी तापत. आता मी हे सगळे धना जिरं सगळं मी थोडंसं गरम करून घेणार आहे, फक्त एकत्रच टाकून. खोबरं पण घालायचं त्यामध्येच. 1-2 मिनटं सतत हलवत राहायचं आहे असं. 1-2 मिनटं झाले तर त्यामध्ये घालायचे तिखट, मीठ आणि हळद. आता हे थंड झालं ना की वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये बारीक. थंड झालं आहे, आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. वरून घालायची साखर आणि छोट्या भांड्यात चांगले बारीक पावडर करून घेणार आहे. बघू शकता बारीक वाटून घेतले मी, काढून घेते प्लेटमध्ये. आता बनवायला घेऊ आपण भाकरवडी. पातळ पोळी लाटून घ्यायची आधी. झाली पोळी लाटून, अशी पातळ मी लाटून घेतली पोळी. आता आपण हिला चौकोनमध्ये अशी कट करून घेऊ, जेणेकरून आपल्याला रोल करायला सोपं जाईल.
चारी साईडने अशी कट करून घ्यायची आहे. झाली आहे कट करून. आता आपल्याला वरून लावायची चिंचेची चटणी, जेणेकरून आपला मसाला असं घट्ट चिपकून राहील. मी हातानेच टाकते असं. सगळीकडे टाकून घ्यायचे. टाकून झाले, हाताने असं थोडं थोडं प्रेस करायचे, जेणेकरून मसाला निघणार नाही तळताना. झाले आता प्रेस करून. आता आपण रोल करायला घेऊ. पातळ असा रोल करायचा आहे हा भाकरवडीचा. असं रोल करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि साईडचे कट करून टाकायचे. आता मी कट करून घेते. आता मी बाकीच्या पण असेच कट करून घेते. सगळ्या भाकरवड्या मी कट करून घेतल्यात. आता आपण फ्राय करू. तेल पण तापले, मी आता एक एक सोडणार आहे. ही भाकरवडी लो फ्लेमवरच फ्राय करायची, म्हणजे आतपर्यंत तळले जाईल ती. झाल्यात आपल्या भाकरवडी फ्राय करून, बघू शकता खूप छान कलर पण आला आहे आणि क्रिस्पी झाल्यात. आता मी काढून घेणार आहे आणि बाकीच्या पण मी फ्राय करून मगच दाखवते. तयार आहेत आपले झटकीपट भाकरवडी. कशी वाटली तुम्हाला भाकरवडीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.